परळीत नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता पडल्यापासून राहत नाहीये. गेल्या अनेक दिवसांपासून परळी राज्यात चर्चेचा विषय ठरली आहे. मागच्याच महिन्यात परळी रेल्वे स्थानकावर एका परप्रांतीय मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली होती. पुन्हा तशीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना परळीत घडली आहे. यावेळी नराधमांनी आपली शिकार एका चिमुकलीला बनवले. काय आहे ही घटना, सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. शनिवार 30 ऑगस्ट 2025, परळी रेल्वे स्थानक. रात्रीचा अंधार, गाड्यांची गर्दी थोडी कमी झाली होती. कामाच्या शोधात आलेलं एक साधं कुटुंब रेल्वेतून खाली उतरलं. आई आजारी, त्यामुळे सकाळी जावं म्हणून त्यांनी तिथंच थांबायचा निर्णय घेतला. आईने 5 वर्षांच्या आपल्या चिमुकलीला कुशीत घेतलं आणि झोपायचा प्रयत्न केला. वडील थोडं अंतरावर गेले होते, पण मुलीला झोप कशी लागणार? ही छोटीशी गोड मुलगी आईच्या कुशीतून हळूच निसटली आणि प्लॅटफॉर्मवर खेळायला लागली. याच क्षणी एक नराधम तिथं दबा धरून बसला होता. चिमुकलीला एकटी बघून त्यानं तिला उचललं, स्टेशनच्या एका कोपऱ्यात नेलं आणि त्या 5 वर्षांच्या निरागस जीवावर अत्याचार केला. थोड्याच वेळाने ती चिमुकली रडत रडत आईकडे परत आली. आईने पाहिलं, मुलगी रक्तबंबाळ झाली होती. घाबरलेल्या आईनं तातडीनं पोलिसांना माहिती दिली आणि काही क्षणातच संपूर्ण रेल्वे स्टेशन हादरून गेलं. पोलिसांनी तातडीने मुलीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय तपासणीत उघड झालं, सध्या तिची प्रकृती नाजूक आहे, तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेने तिचे आई वडील हादरून गेले. परळीतील सामान्य जनताही प्रचंड घाबरलेली आहे, कारण मागच्याच महिन्यात याच तारखेला अशीच एक घटना घडली होती. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश शिंदे घटनास्थळी दाखल झाले. तपासासाठी विशेष पथक तयार झाले. CCTV footage तपासलं जात आहे, पण आरोपी अजूनही फरार आहे. ही घटना ऐकून संपूर्ण परळी हादरली आहे. स्थानिक लोक संतापलेत. ते म्हणतात, रेल्वे स्टेशनवर इतके पोलीस असतात, मग असं कसं घडलं? हा नराधम लवकर पकडला नाही तर समाजात भीतीचं वातावरण तयार राहील. सगळ्यात धक्कादायक म्हणजे ह्याच महिन्याला ह्याच तारखेत परळी रेल्वे स्थानकावर एका परप्रांतीय तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना समोर आली होती आणि आता पुन्हा तेच झाले, तेही एका चिमुकलीबरोबर. वारंवार होत असलेल्या या प्रकरणांनी रेल्वे पोलिसांच्या जबाबदारीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिले. परळीत येणाऱ्या व्यक्ती सुरक्षित राहिलाय का? रेल्वे स्टेशनवर वारंवार असे प्रकार होत असतील तर महिला मुलींनी जगायचं कसं? आता आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला शिक्षा व्हायला हवी. परळीत वारंवार होणाऱ्या या घटनांबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.